बघा, स्वामी म्हणतात आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप मात्र जोडलं जातं. याचे ऋणानुबंध हे आधीचेच ठरलेले असतात. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते हो. हे दान ज्याला लाभलं त्यालाच त्यातला खरा आनंद मात्र मिळवता येतो. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज होती संक्रांत. संक्रांत असल्यामुळे सकाळी सकाळी छान असं उंबरठ्याला आधी लेपन केलेलं होतं, मात्र तो शूट घ्यायचा मी विसरून गेली, कारण खूप जास्त घाई गडबड होती आजच्या दिवशी आणि दिवसभर मात्र हेच कामं माझे सुरू होते. जास्त काही नाही, पण जी जी मला शूट करता आले ते तुमच्यासोबत नक्कीच मी ब्लॉगच्या माध्यमातून शेअर केलेले आहे. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुमचं तिळगुळाप्रमाणे अगदी गोड आणि घट्ट, प्रत्येकाशी नातं हे अगदी घट्ट असावं आणि प्रत्येकाशी नाहीच नव्हे तर स्वामी महाराजांशी आपल्या गुरूंशी आपलं नातं अगदी घट्ट असावं. ज्याप्रमाणे तीळ हे गुळाला चिटकलेले आहे, अगदी त्याचप्रमाणे आपण जर महाराजांच्या चरणाशी, आपल्या गुरुच्या चरणाशी घट्ट चिटकून राहिलो ना, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला प्रश्नच मात्र निर्माण होणार नाही. त्यासाठीच बघा इथे मला बासुंदी बनवायची होती. तर साईड बाय साईड सकाळी इतकी घाई होती की आहोंना बासुंदी खायची होती आणि एक दिवस आधीच पुरणसुद्धा मी बनवून ठेवलेलं होतं, कारण बासुंदीचं आमचं कॅन्सल झालं होतं. त्याच्याकडे दूध जास्तीच अवेलेबल नसल्यामुळे म्हटलं चला पुरण तरी बनवूया, जेणेकरून महाराजांना पुरणपोळी तर आवडतेच आणि मग त्यासाठीच पुरणसुद्धा मी आदल्या दिवशी बनवून ठेवलेलं होतं. इथे मला वालाच्या दाण्यांची भाजी बनवायची होती, जी की आत्ताच्या म्हणजे सीझनमध्ये छान लागते खायला आणि अगदी टेस्टी लागते. आमच्याकडे शक्यतो मिळत सुद्धा नाही आणि घरूनच खूप सारे दाणे आलेले होते काकांच्या शेतामधून आम्हाला, म्हणून म्हटलं चला दुसऱ्या पनीर किंवा या दुसऱ्या भाज्या आपण कधीही कोणत्याही सीझनला बनवू शकतो, कारण त्या अवेलेबल असतात मार्केटमध्ये. पण वालाचे दाणे आपल्याला कधीच शक्यतो मिळत नाही मार्केटमध्ये, म्हणून म्हटलं चला वालाच्या दाण्यांची भाजी अगदी लाल बनवूया, जेणेकरून छान लागते अशी भाजीसुद्धा. आज संक्रांतीचा उत्सव. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो तेव्हा तो उत्तरेकडे सरकत जातो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असे म्हटले जाते. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील तितकेच महत्त्व आहे. बघा, असं म्हटलं जातं का आजपासून दिवस हा तीळ तीळने वाढत जातो आणि रात्रही मात्र छोटी होत जाते. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा 12 संक्रांत असतात, परंतु आपण एकाच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान सूर्य अनेक पटीने परत देतो असे सुद्धा म्हटलं जातं. सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ खूप असतात, यांचे वर्णन सुद्धा हेमाद्रीने
केलेलं होतं.
सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाल बघा, सूर्य संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर 16 घटिकांपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी क्रिंक्रांत असते. हा सण 3 दिवस सुरू असतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे क्रिंक्रांत. या पद्धतीने 3 दिवस हा सण सुरू असतो. तर अशा पद्धतीने आपल्याकडे छान असा हा सण साजरा केला जातो. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. सौराष्ट्रामध्ये या सणाला उत्तरायण असे म्हणतात किंवा उत्तरायण असे सुद्धा म्हटलं जातं. या दिवसानंतर सूर्य विषुववृत्ताच्या उत्तरेकडे सरकू लागतो व दिवस थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवात राहत होते, त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण 3 दिवसांचा असतो. भोगी, क्रिंक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत मात्र आपण साजरा करण्याची पद्धत आहे आणि बायका सुद्धा करत असतात. सूर्य हा तुला राशीत आला की त्याचा प्रभाव मात्र कमी होत जातो, म्हणून थंडी पडत असते. सूर्य मेष राशीत आला की त्याचा प्रभाव वाढतो, म्हणून उष्ण तापमान होत असते. मिथुन राशी ही कोरडी राशी असल्यामुळे सूर्य कर्केत गेला की पाऊस पडतो, कन्येत गेला की पाऊस संपतो. दिवसभर उकाडा व रात्री थंडी अशी स्थिती मात्र ही सूर्याची असते. यालाच आपण ऑक्टोबरमध्ये हीटचं तापमान जे काही वाढतं ते या पद्धतीने त्याच्या राशी या बदलत असतात. बघा, सूर्य मकर राशीत गेला की त्यांच्या किरणात बदल होतात. मकर संक्रांतीच्या वेळेस किरणे लंब रूपाने मात्र पडायला लागतात. सर्व आपले श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सा विद्या विमुच्यते या आर्य संस्कृतीतील विद्याचे पालन करताना गायत्री मंत्रापासून अनेक मंत्र, महत्वाची स्तोत्रे, ग्रंथ वाचण्याची मात्र पद्धत आहे. अनेक दुर्लभ सेवा, अति गंभीर आजारावरील उपचार, वाढदिवसाची भारतीय पद्धती याचे सबोध संकलन सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये त्यांनी केलेले आहे. अनमोल भंडार मात्र आपण या नित्यसेवेच्या ज्ञानदानासारखे श्रेष्ठ दान कोणतेच नाही हे वरील विवेचनावरून आपल्याला प्रत्येकाला मात्र समजत असते. या दिवशी यथाशक्ती श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री दुर्गा सप्तशती, श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ भक्तिसार, सुलोभ भागवत, श्री स्वामी समर्थ सेवा मासिक अंक, विवाह संस्कार सेवा मात्र पितरांची हे सुद्धा एक छान असं पुस्तक आहे. शास्त्रधर्म, हिंदू धर्म, मराठी अस्मिता, आयुर्वेद, घरगुती, बालसंस्कार असे विविध ग्रंथ लुटण्यास वाटण्यास आपण काहीही हरगैर करायला नको. संक्रांत काळात आपण सुवासिनींना दान करताना मात्र छान असा एक संकल्प हाती घ्यायचा आणि आपण दान करायचं असतं. बघा, सर्व केंद्रामध्ये भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रत्येकाने आणलेला तिळगुळाचा नैवेद्य दाखवून विश्वाचे चालक, मालक आणि पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद म्हणून तिळगुळ वाटत असतो आपण. रथसप्तमी, भानुसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ मात्र करत असतो. रथसप्तमीला तत्वरूपाने दूध तापवून उतू घालून नैवेद्य दाखवला जातो. भारतीय संस्कृतीत हा एक पर्वणीचा म्हणजे उत्तम संधीचा दिवस मानला जातो. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये ही उत्तम संधी पर्वणी ज्ञानदानाने साधली जाते की ज्या ज्ञानामुळे मृत्यूसारख्या समस्या व संकटांवरून सुद्धा मात करता येते. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा कृपाप्रसाद मात्र आपण सगळ्यांनी सेवा करून लुटावा आणि आनंद घ्यावा आणि वर्षभर आपण असेच सेवेकरी व्हावे. सेवा केली तरच मेवा मिळतो. बघा, असं छान असं वर्णन आपल्याला आपल्याच मार्गातून अशा छान छान गोष्टी शिकायला मिळतात. मग का कुठे जायची गरज आहे आपल्याला? घर बसल्या जर एवढं सगळं ज्ञान आपल्याला गुरुमाऊली आपले गुरु देत असतील तर. बघा, इथे सुद्धा तुम्ही बघितलं का एकही पुरणपोळी अजिबात तुटलेली नाहीये आणि छान अशा पुरणपोळ्या अगदी मऊ लुसलुशीत आणि फुगलेल्या सुद्धा होत्या. घरचं जे काही साजूक तूप आहे ना तेच लावायचं दोघी साईडने आणि छान टम्म पुरणपोळ्या फुगवून घ्यायच्या. गरमागरम पुरणपोळ्या, वालाच्या दाण्यांची भाजी आणि थोडीशी बासुंदी. वा, इतकं छान जेवण होतं ना. जेवण आल्या आल्या तर आहोंना मात्र झोपच लागून गेली. कारण बघा, आज आहोंना सुट्टी होती. आहोंना सणवारांमध्ये कधीच शक्यतो सुट्टी नसते, पण यावेळेस महाराजांची काही अशी इच्छा का आम्हाला वर्षाच्या पहिल्याच सणाला म्हटल्यावर आहोंना सुट्टी मिळाली आणि छान होतं. म्हटलं चला आहो सुद्धा घरी आहे म्हणूनच गरमागरम पुरणपोळ्या बनवल्या. सर्वात आधी छान उंबरठ्याला लेपन केलं, देवपूजा केली, सर्व देवांना फुल वगैरे अर्पण केले, छान स्तोत्र मंत्रांचं पठण केलं. नंतर महाराजांना नमस्कार करायला गेलो, केंद्रात गेलो, आरती झाली. महाराजांना सुद्धा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या, तिळगुळ दिलं, आहोंना तिळगुळ दिलं आणि त्याच पद्धतीने मग स्वयंपाकाला सुरुवात झाली. स्वयंपाकामध्ये साईड बाय साईड भाजी सुद्धा आता होत होती. बासुंदी म्हणून छोट्या गॅसवर ठेवली होती कारण तिला जास्तच वेळ लागणार होता. म्हटल्यावर पुरणपोळ्या लवकर लवकर आटपायच्या आहे कारण वेळ होऊन गेलेला होता आणि भूक सुद्धा लागून गेलेली होती. छान अशा गरमागरम पुरणपोळ्या इथे थोडं थोडं पुरण का होईना थोडं थोडं पुरण घालून छान अशा गरमागरम फुगलेल्या पुरणपोळ्या टम्म फुगलेल्या बनवल्या होत्या आणि छान वाटतात, अगदी पोट भरतं आणि मन सुद्धा भरतं. असं छानसं जेवण झालेलं होतं आज आमचं. तरी कामं मात्र संपणार नव्हती कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला म्हणजे हा घाट घातला म्हणजे नक्कीच पूर्ण किचन किंवा दिवस आपला जातोच. जेवणाला 2-3 वाजले, नंतर किचन आवरलं, नंतर घर आवरायचं, फरशी वगैरे क्लीन करायची, याला मात्र नक्कीच उशीर होऊन जातो. दुपारी सुद्धा बऱ्या काही सेवा होत्या कारण आज सुद्धा जे यथाशक्ती आपल्याने ज्या काही सेवा होतील त्या करायच्या.
पण माझं जे काही लावलेलं पारायण आहे मात्र ते मला करायचं होतं. बघा, गरमागरम मी अगदी 3च पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या होत्या, 2 तर तिथेच ठेवलेल्या होत्या आणि लास्टची जी काही पुरणपोळी होती ना ती अगदी छान टम्म फुगलेली होती, कारण ती अगदी मनापासून, अगदी मनापासून महाराजांसाठी केलेली होती. आणि असं जेव्हा आपण मनापासून स्वयंपाक करतो ना तेव्हा महाराज सुद्धा आपल्या नैवेद्याच्या आतुरतेने वाट बघत असतात. आणि आहोंची इथे लुडबुड कशासाठी, तर बासुंदीसाठी. आहोंना बासुंदी खूप जास्त आवडते आणि मला तर पुरणपोळी आधी अजिबात आवडायची नाही, पण जेव्हापासून आता बनवायला लागली आहे ना, स्वतः पण जेव्हा सर्व स्वयंपाक बनवतो, इतरांना खाऊ घालतो, तेव्हा आपल्याला सुद्धा अशा छोट्या मोठ्या गोष्टी नक्कीच आवडायला लागतात. म्हणून मी ते छान अशा 3 पुरणपोळ्या बनवल्या होत्या, कारण संध्याकाळी हीच भाजी खायची होती, कारण भाजी खूप सारी जास्तीच बनवलेली होती. आणि पुरणपोळ्या म्हटलं चला संध्याकाळी पुन्हा बनवायच्या, गरमागरम छान लागतात अशा. म्हणून हा घाट होता सकाळीच घातलेला, संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं. आमच्याकडे तर सकाळी 7 वाजेपासून सगळे लोक गच्चीवर होते, पतंग उडवत होते, डीजे वगैरे चालू होता, त्याच्यामुळे घरातही कोणाचा आवाज येत नव्हता. आजूबाजूला इतकं जास्त याचं वातावरण होतं ना, तर तुम्हाला काय सांगू, सगळीकडे खूप जास्त आवाज गुंजत होता. आणि मग वाटतं अशामुळे का खरंच संक्रांत आहे. आता बऱ्यापैकी सण हे दिसत नाही, पण काही सण मात्र शहरात सुद्धा खूप आनंदाने साजरे केले जातात. सगळ्यांना सुट्टी होती म्हटल्यावर सगळे लोक छान असे वर जाऊन एन्जॉय करत होते संक्रांतीचा. ही जी काही लास्टची पुरणपोळी होती ना, हीच मी आता गरमागरम हिच्यावरून तव्यावरून उचलली आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा होता म्हणून डायरेक्ट महाराजांच्याच प्लेटमध्ये ठेवली, जे की महाराजांसाठीच मी वेगळं स्पेशली ताट बनवलेलं आहे नैवेद्यासाठी. आणि म्हटलं चला गरमागरम पुरणपोळी, भाजी आणि नंतर जेव्हा बासुंदी होईल तेव्हा बासुंदी अगदी सेपरेट दाखवून द्यायची, कारण बासुंदी अजिबात प्लॅनमध्ये नव्हती आणि इतक्या इमर्जन्सीने ते बनणार होती म्हटल्यावर तिला वेळच लागणार होता. खूप सारे कामं तर होतेच, पण आजूबाजूचा आवाज आणि त्याच्यामुळे वाटत होतं का नाही खरंच संक्रांत आहे. छोटे मुलांचं प्रत्येकाकडे आमच्या म्हणजे सिटीमध्ये तर प्रत्येककडे पुणा, मुंबई, नाशिक ह्या सगळ्याच सिटीमध्ये बघितलं तुम्ही तर खूप जास्त प्रमाणामध्ये संक्रांती साजरी केली जाते. सगळ्यात जास्त तर गुजरातमध्ये जास्त केली जाते, कारण पतंग हा महोत्सव असतो. अशा प्रकारे महाराजांना नैवेद्य अर्पण केला आणि ब्लॉग संपवला.